याआधी तुम्ही गरुड पुराणाचे 4 अध्याय माझ्या लाईव्हमधून ऐकलेलेच होते. आज मी 5व्या अध्यायाला सुरुवात करत आहे, तर ते पण तुम्ही नक्कीच ऐका. गरुडाने विचारले, हे भगवान, कोणती पापे केल्याने कोणत्या योनीत जन्म घ्यावा लागतो, कोणते चिन्ह धारण करावे लागते, हे आपण मला कृपावंत होऊन सविस्तर सांगावे. श्री भगवान विष्णू म्हणाले, हे गरुडा, नरकातून आल्यावर कोणत्या पापांना कोणत्या योनीत जावे लागते, कोणते चिन्ह धारण करावे लागते, हे सर्व मी तुला सांगतो, ते ऐक. तामसी स्त्री बरोबर संबंध ठेवणारा वाळवंटात पिशाच्च होतो. अल्पवयीन तरुणीशी संभोग करणारा वनात अजगर होतो. गुरुपत्नीशी रत होणारा विषखोपडा, राणीशी रत होणारा मित्रपत्नीशी संभोग करणारा बैल तर लंपट कामकू घोडा होतो. मृत्यूच्या 11व्या दिवशी जेवणारा कुत्रा, देवांचा हविर्भाग खाणारा कोंबडा होतो. द्रव्यलोभाने देवपूजा करणारा ब्राह्मणाला पितृकार्यात देवकार्यात मनाचे स्थान लाभत नाही. घोर नरकाच्या यातना सहन करणारे महापापी पुन्हा नरकात जन्म घेतात. ब्रह्महत्या करणारा गाढव, उंट आणि रेडा होतो. दारू पिणारा लांडगा, कुत्रा आणि कोल्ह्याच्या योनीत जन्माला येतो. चोरी करणारा कीटक पतंग होतो. गुरुपत्नी उपभोगणारा गवत, वृक्षलता होतो. परपत्नी पळवणारा, परसंपत्ती, देवब्राह्मणाची संपत्ती हरण करणारा ब्रह्मराक्षस होतो. ब्राह्मणास मारणाऱ्यास क्षयरोग होतो. गोहत्या करणारा कुबडा मूर्ख होतो. करुकन्येला मारणाऱ्यास कोड होतं. तिघेही चांडाळ योनीत जन्म घेतात. गर्भ व पत्नीस ठार करणारा पुलिंद मच्छिंद्र जातीत जन्माला येतो. गुरुपत्नीशी रत होणाऱ्यास वाईट चर्मरोग होतात. मांसाहारी लाल रंगाचा, दारुड्या काळ्या दाताचा, मद्य मांसाहारी ब्राह्मण ढेरपोट्या होतो. दुसऱ्याला न देता खाणारा गलगंड होतो. श्राद्धात अशुद्ध अन्न खाऊ घालणाऱ्यास पांढरी कोडे होते. गुरुचा अपमान करणाऱ्यास मिरगी होते. वेदशास्त्र निंदणाऱ्यास पंडुरोग होतो. खोटी साक्ष देणारा मुका, भेदभाव करणारा चकना होतो. विवाहात अडथळा आणणाऱ्यास ओठ नसतात. पुस्तक चोरणारा.
जन्मांध होतो. खोटं बोलणारा, तोतरा ऐकणारा बधीर, विष देणारा मूर्ख, उन्मत्त होणारा, घराला आग लावणारा टकल्या, खाटीक, पत्नीप्रेम विरहित मांसभक्षक रोगी होतो. सासूला शिव्या देणारी, जळू नेहमी भांडणारी, ठीठ परपुरुषावर प्रेम करणारी गोम वा दुतोंडी सर्पीण होते. सगोत्र स्त्रीशी संबंध ठेवणारे तरसू शल्लकी अस्वल होतात. ब्राह्मणाचे व देवाचे द्रव्य हरण करणाऱ्याचे घर नष्ट होते, घराणे नाश पावते. दुसऱ्याची जमीन बळकावणारा 60,000 वर्षे विष्ठेतील किडा होतो. स्वतः दिलेले स्वतःच हिसकावणारा प्रलय काळापर्यंत नरकात राहतो. ब्राह्मणाला भूमी किंवा जगण्याचे साधन पुरवले तर 1 लक्ष गायी दान केल्याचे पुण्य लाभते. उलट ती भूमी वा उपजीविका हिसकावून घेतल्यास कुत्रा व माकड होतो. रत्नचोर नीच कुलात जन्म घेतो. सुवर्णचोराची नखे कुरूप होतात. धातुचोर निर्धन होतो. पाणीचोर चातक व विषचोर विंचू होतो. भाज्या व पाने चोर मोर होतो. गंधचोर चिचुंद्री, मधचोर डास, मांसचोर गिधाड, मीठचोर मुंगी, पाने फळे चोर वानर, चप्पल, गवत, कापूस चोर मेंढी होतो. हिंसा करणारा व त्यावर जगणारा, यात्रेकरूंना लुबाडणारा शिकारी कसाया घरचा बकरा होतो. विष घेऊन मरणारा साप होतो. मुद्दाम माणूस हत्ती होतो. नीच माणसाच्या घरी भोजन करणारा ब्राह्मण वाघ बनतो. संध्या गुरुसेवा न करणारा पशु, गुरुला उलटून बोलणारा, वादविवादात ब्राह्मणाला हरविणारा ब्रह्मराक्षस होतो. दान देतो म्हणून सांगून दान न करणारा कोल्हा व सज्जनाचे आदरातिथ्य न करणारा.
फसवून खरेदी करणारा घुबड, वर्णाश्रमाची निंदा करणारा चिलखा शहामृग होतो. माता पिता, गुरु, बंधू भगिनींशी वैर करणारा हजारो जन्म घेऊन गर्भातच नष्ट होतो. आपल्याला कर्मानुसार पाप्यांवर सांगितलेल्या योनी व चिन्हे प्राप्त होतात. पापकर्म केल्यावर नरक यातना भोगून झाल्यावर सांगितलेला जन्म मिळतात. त्यानंतर हजारो जन्म येतो. हजारो जन्म पशुपक्षी म्हणून जगून झाल्यावर शुभाशुभ कर्मफलानुसार मनुष्यभेद लाभतो. स्वेदज, उद्भिज आणि जरायुज या चार प्रकारात जीव जन्माला येतो, जगतो व मरण पावतो. या मायेमुळे मनुष्य प्राणी घटीयात्राप्रमाणे भ्रमण करत राहतो. कर्मफलानुसार कार्य कधी मृत्युलोकात तर कधी नरकात जातो. अद्वैय वस्तूचे दान केल्याने लोक दारिद्र्य होतात. दरिद्र्यामुळे पाप करतात आणि पापामुळे नरकात जातात. कर्मफल भोगल्याशिवाय लाखो कल्पांपर्यंत ते कमी होत नाही. इथेच पाचवा अध्याय समाप्त होऊन सहाव्या अध्यायाला सुरुवात होते. देवाधिदेव भगवान अध्याय सहावा. देवाधिदेव भगवान विष्णूंना गरुडाने विचारले, हे भगवान, नरकातून आलेले प्राणी आईच्या पोटी कसा जन्म घेतात व गर्भावस्थेपासून त्यांना कशी दुःखे भोगावी लागतात याबद्दल मला सांगावे. श्री विष्णूंनी सांगायला सुरुवात केली. स्त्री पुरुषांच्या समागमातून गर्भ राहतो व जे प्राणी जन्मास येतात त्याबद्दल मी सांगतो. स्त्रीच्या मासिक स्रावाच्या काळात पापी लोकांचा देह उत्पन्न होतो. 3 दिवसाच्या रजकालात इंद्राला ब्रह्महत्येचे पाप असते.
या 3 दिवसात पापी लोकांचा जन्म होतो. ऋतुदर्शन झाल्यावर पहिल्या दिवशी स्त्री चांडाळीण, दुसऱ्या दिवशी ब्रह्महत्यारी, तिसऱ्या दिवशी रजकी असते. याच नरकातून पाप्याचा जन्म होतो. पुरुषाच्या वर्णकणातून जीव स्त्रीच्या पोटी प्रवेश करतो. एका रात्रीत कमळ, 5 रात्रीत बुडबुडा, 10 रात्रीत कर्कद नावाचा मांसपिंड किंवा अन्य योनीत अंडे तयार होते. त्यानंतर 2 महिन्यात डोके व बाहू तयार होतात. 3 महिन्यात नखे, हाडे, लिंग, छेद तयार होतात. चौथ्या महिन्यात 7 धातू, पाचव्या महिन्याला तहान, भुक्या, सहाव्या महिन्यात पातळ पापुद्रा तयार होतो, त्याला जटायू म्हणतात. या आवरणाने गुंडाळलेला जीव पोटात उजव्या बाजूला भ्रमण करतो. मातेच्या मातेने सेवन केलेल्या अन्नातून या जटायूचे रक्त धातू वाढतात. जटायू दुर्गंधाने माखलेला असतो, कारण तो मलमूत्रासारख्या द्रवात झोपतो. त्यात भुकेचे किडे त्याचे चावे घेतात. माता खात असलेल्या कटू, खारट, आंबट पदार्थामुळे जटायूच्या अंगाला वेदना होतात. जटायूला गत 100 जन्माच्या गोष्टी आठवतात व तो दुःखी होतो. सातव्या महिन्यात जीव चैतन्ययुक्त होतो. तेथे तो सदैव परमेश्वराची प्रार्थना करतो व म्हणतो, हे देवा, जगद्धारा, मी अशुभाचा नाश करणाऱ्या श्रीविष्णूला शरण आलो आहे. मी माझ्या देहाच्या अभिमानातून तुला विसरलो होतो. ते माझ्या कुटुंबासाठी मात्र ते या यातनेपासून दूर राहिले. यावेळी मात्र मी वचन देतो की या जन्मी मी सदैव तुझ्या चरणांचे स्मरण करीन, सर्व अशुभ कर्मापासून दूर राहीन. मला लवकर या मलमूत्राच्या खड्ड्यातून बाहेर काढ. मला येथे खूप यातना सहन कराव्या लागत आहे. या प्रकारे जीव गर्भात राहून माझे स्मरण करत 9 महिने 9 दिवस झाल्यावर मस्तक खाली करून गर्भातून मोठ्या कष्टाने बाहेर पडतो. यावेळी त्याला सर्व पूर्वजन्माचे विस्मरण झालेले असते. पूर्ण परावलंबी होऊन तो या जगात प्रवेश करतो. वैष्णवी माया त्याला मोहित करते. त्याला बोलता येत नाही. इतरांच्या सहाय्याशिवाय हालचाल करता येत नाही. त्याचे पालनपोषण इतर करत असतात. त्याच्या इच्छेविरुद्ध घडणाऱ्या गोष्टी तो सहन करत असतो. मलमूत्रात झोपावे लागल्यामुळे त्याच्या अंगाला खाज सुटते, पण त्याला साधे खाजवता पण येत नाही. त्याला डास ढेकूण चावून हैराण करतात. त्याचे हैराण होते. शैशवावस्थेतून तो किशोरावस्थेत येतो. तारुण्यावस्था प्राप्त होताच दुर्व्यसनांच्या आहारी जातो. वाईट संगतीत सापडतो. काम वासनेच्या आहारी जाऊन स्त्रीपाशात गुरफटतो. हरिण, हत्ती, पतंग, भुंगा, मासा हे एकेका विषयाच्या आकर्षणामुळे मारले जातात, तर कामवासनातून गुरफटलेला पुरुष या पाचही विषयांच्या आहारी जाऊन स्वतःचा नाश ओढवून घेतो. काम वासनेच्या आहारी गेलेला पुरुष तरुण अनेक पापकर्मे करीत राहतो.
गर्भावस्थेत असताना गर्भाशयातून बाहेर पडण्यासाठी सतत माझी प्रार्थना करून गर्भाशयातून बाहेर आल्या क्षणापासून माझे स्मरण करून सतत पुण्यकर्माची कास धरण्याचे आश्वासन मला देणारा जीव गर्भातून बाहेर येताच पुन्हा त्याच पापकर्माच्या चक्रात अडकतो व स्वतःचा नाश ओढवून घेतो व पुन्हा नरकाची वाट चालू लागतो व आपले 84 लक्ष योनी फिरून प्राप्त झालेल्या पवित्र मानव योनीत आल्यावरही विस्मरणाच्या शापाने पुन्हा चक्रात अडकतो. पशु पक्षी इत्यादी शेकडो जीवजातीत मानवी जीवन अति दुर्लभ, पण अज्ञान मोहाच्या अवतारातील शीलतेच्या आहारी जाऊन कार्य करू नये ती सर्व पापकर्मे आपल्यात घडून जातो. खरे तर माणसाला सृष्टी निर्मात्याने इतर जीवांना न लाभलेला बुद्धी दिली आहे. त्याद्वारे सत्य व ज्ञान प्राप्त करून सत्कर्मे शुभ कर्मे करून मोक्ष प्राप्त करणे याला शक्य असते. पण इंद्रसुखाच्या मागे आंधळेपणाने लागून स्वतःचा दुःखद अंत करून घेतो. सहावा अध्याय समाप्त. इथेच आपला सहावा अध्याय समाप्त झालेला आहे. पुढचा सातवा अध्याय पण मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अध्याय सातवा. गरुडाने त्यानंतर विचारलं, हे प्रभू, माणूस जाणते व अजाणतेपणी पापे करतो व भयंकर यमयातना सहन करतो. त्या यातना वाट्याला येऊ नयेत यासाठी त्याने काय करावे? संसार सागरात पापाने बुद्धी नष्ट होऊन, विषय वासनेने आत्मा नष्ट होऊन भयंकर हाल अपेष्टेत बुडत गंटागळ्या खाणाऱ्या दुर्दैवी व दुःखी लोकांच्या उद्धारासाठी व त्याला सद्गती लाभावी यासाठी पुराणात सांगितलेले उपाय दयावंत कृपावंत होऊन सांगावेत. श्री विष्णू म्हणाले, हे गरुडा, मानवाच्या कल्याणासाठी तू विचारलेला प्रश्न मला आवडला. आता त्याच्या सद्गती उद्धारासाठी मी सांगत असलेले नीट लक्ष देऊन ऐक. याआधी मी पुत्रहीन पापी माणसाच्या दुर्गतीविषयी सांगितले आहे. पुत्र नसणारा धार्मिक वृत्तीच्या व्यक्तीचा कधीही दुर्गती होत नाही. ज्याला पुत्र नाही तो व्हावा असे वाटते त्याने भक्तिभावाने शतचंडीच्या विधानानुसार हरिवंशच्या पुराणाची कथा ऐकावी. श्रद्धेने शिवाची आराधना करावी म्हणजे चांगली बुद्धी असणारा पुत्र जन्माला येईल. पुत्र पित्याला पुत्रा नामक नरकापासून वाचवतो. एक धर्मात्मा पुत्र.
एक धर्मात्मा पुत्र संपूर्ण कुळाचा उद्धार करतो, सर्व लोक जिंकतो. वेदात सांगितले आहे, पुत्रमुख पाहून पिता पुत्र ऋणातून मुक्त होतो. नातवाला स्पर्श केल्याने माणूस तीन प्रकारच्या ऋणातून मुक्त होतो आणि यमलोक इत्यादी लोक ओलांडून पुत्र नातू याच्यामुळे त्याला स्वर्गप्राप्ती होते. विवाहित पत्नीपासून झालेला पुत्र पित्याला स्वर्गलोकात पोहोचवतो, मात्र अनौरस पुत्र नरकाकडे नेतो. माणसाने हीन जातीच्या मुलीबरोबर विवाह करू नये. हे गरुडा, सवर्ण पतीपासून सवर्ण स्त्रीला झालेला औरस पुत्र श्राद्ध दानाने पितरांना स्वर्गात पोहोचवतो, पण परक्याने दिलेल्या श्राद्धाने प्रेतसुद्धा स्वर्गात गेले. त्याची गोष्ट मी तुला सांगतो, ऐक. त्रेतायुगात बभ्रुवाहन नावाचा धार्मिक श्रद्धाळू राजा होता. तो दयाळू, सद्गुणी, चरित्रसंपन्न, धर्मनिष्ठ होता. एकदा तो घनदाट अरण्यात शिकारीला गेला. त्या जंगलात बऱ्याच प्रकारची हरणे, पशुपक्षी होते. राजाने एक हरीण पाहिले व त्याच्यावर एक तीक्ष्ण बाण सोडला. तो त्या हरणाला लागला, पण ते हरीण बाणासह वेगाने अदृश्य झाले. ते जखमी अवस्थेत धावताना त्याचे रक्त जमिनीवर सांडत होते. त्या रक्तावरून मार्ग काढत राजा एका वनातून दुसऱ्या वनात आला. त्यावेळी तो खूप दमला होता. त्याला एक जलाशय दिसला. त्यात त्याने स्नान केले. कमळाच्या सुगंधाने थंडगार पाणी प्यायला व प्रचंड वडाच्या झाडाखाली विश्रांतीसाठी थांबला. अतिश्रमाने त्या झाडाखाली राजाला झोप येऊ लागली. त्याचे डोळे मिटू लागले. त्यावेळी त्याला तहान भुकेने व्याकुळ झालेला, विस्कटलेला केसांचा, मळकट कळकट कुबड असलेला दुर्लभ असे प्रेत दिसले. त्या प्रेताला पाहून राजाला आश्चर्य वाटले. ते प्रेत राजाजवळ येऊन म्हणाले, हे राजा, आज तुमच्या दर्शनाने माझा उद्धार झाला. माझे प्रेत रूप संपले. मला परमगती प्राप्त झाली. तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो. राजाने विचारले, तुझी अशी अवस्था कशामुळे झाली व ती कोणत्या कारणामुळे दूर झाली, हे ऐकावयास मी उत्सुक आहे. तसे ते प्रेत म्हणाले, हे राजन, सुसंपन्न अशा वैदिश नावाच्या नगरात मी राहत होतो. मी जातीने वैश्य असून माझे नाव सुदेव आहे. मी देवांना नैवेद्य दाखवत असे, पितरांना पिंडदान करीत असे, ब्राह्मणांना विविध प्रकारची दाने देत असे, अंध पांगळ्यांना अन्नदान करीत असे. पण माझी ही सर्व सुकर्मे निष्फळ ठरली, कारण मला संतती नाही. मित्रबंधू आप्तेष्ट कोणीही नाहीत की जे माझी अद्वयदेहिक क्रिया करतील. तुम्ही माझी अद्वयदेहिक क्रिया करा व माझा उद्धार करा, कारण शास्त्रात राजाला सगळ्या वर्णांचा बंधू मानले आहे.
तुम्ही माझा उद्धार करा. मी तुम्हाला अपार धन देईन. प्रेतयोनीत अडकून पडल्यामुळे तहान भुकेमुळे मला जगणे असह्य झाले आहे. पण या वनात एकापेक्षा एक मधुर फळे आहेत, चविष्ट थंडगार पाणी आहे, पण मला त्याचा आस्वाद घेता येत नाही. जर माझी अद्वैयदेयी क्रिया नारायण विधीने व त्यानंतर वेदमंत्रांनी केली तर माझे प्रेतत्व नष्ट होईल. वेद, मंत्र, तप, दान, सर्व प्राणीमात्रांवर दया, उत्तम शास्त्र ऐकणे, विष्णूंची पूजा, सज्जन संगती या सर्व गोष्टी प्रेतयोनीच्या नाशासाठी असतात असे मी ऐकले आहे. यापूर्वी विष्णूंची पूजा मी सांगतो. प्रामाणिकपणे जमवलेल्या 32 माशे सोन्याच्या नारायणाची एक प्रतिमा करायची. त्या प्रतिमेला दोन पिवळे वस्त्रे नेसवायची, आभूषणे घालून सुशोभित करायचे. प्रतिमेला सप्ततीर्थाचे स्नान घालवायचे व तिला सिंहासनावर विराजमान करायचे. प्रतिमेच्या पूर्वेला श्रीधर, दक्षिणेला मधुसूदन, पश्चिमेला वामन देह, उत्तरेकडे गदाधर, मध्यभागी ब्रह्मदेव व महादेव स्थापन करून त्या प्रत्येकाच्या गंधपुष्पादीने पूजा करायची. प्रदक्षिणा घालून अग्नीत तूप, दही, दूध इत्यादींनी देवतांना तृप्त करावे. नंतर स्नान करून नारायणासमोर विधिवत अद्वय क्रिया करावी. क्रोध आणि लोभरहित होऊन शास्त्रानुसार श्राद्ध करावे. त्यानंतर ब्राह्मणाला 13 पदे दाने द्यावीत. शय्यादान द्यावे. प्रेतासाठी घटदान करावे. राजाने विचारले, प्रेतघट कशा तऱ्हेने दान करावे, त्याचा विधी मला सांगा. इतर प्राण्यांच्या कल्याणासाठी प्रेताला मुक्ती देणाऱ्या घटदानाचा विधी मला सांगावे. प्रेत म्हणाले, महाराज, तुम्ही चांगला प्रश्न विचारलात. मी सांगतो. प्रेत म्हणाले, महाराज, तुम्ही चांगला प्रश्न विचारला. मी सांगतो ते आपण लक्षपूर्वक ऐकावे. प्रेतघटदान सर्व अशुभांचे नाश करणारे, सर्व लोकात दुर्लभ दान आहे. सोन्याचे घट बनवून ब्रह्मदेव, केशव, इंद्र, यम, महेश, वरुण, कुबेर इत्यादींना आवाहन करून या घटात एकत्र ठेवून त्यात दूध, तूप भरून भक्ती आणि श्रद्धेने ब्राह्मणाला द्यावे. हे केल्याने बाकी शेकडो दानांचे गरज नाही. या घटाच्या मध्यभागी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना आवाहन करून पूजन करावे. पूर्वार्धी दिशांमध्ये आणि घटाच्या कंठस्थानी इंद्र, यम, वरुण इत्यादी लोकपालांचे पूजन करावे. गंध, पुष्प, धूप, चंदन यांनी विधिपूर्वक पूजा करून दूध तुपासह त्या सोन्याच्या घटांचे दान करावे. त्या प्रेताबरोबर राजा बोलत असताना राजाचे सैन्य हाती, घोडे, रथासह राजाला शोधायला तिथे येऊन पोचले. राजाला महामणी देऊन त्याला नमस्कार करून अध्वर्दैहिक विधीची पुन्हा एकदा विनंती करून प्रेत अंतर्ध्यान पावले. राजाने नगरात पोहोचल्यावर प्रेताने सांगितल्याप्रमाणे त्याचे अध्वैदेहिका विधीने सगळे श्राद्ध केले. राजाने केलेल्या पुण्यकर्मामुळे ते प्रेत योनीतून मुक्त होऊन स्वर्गलोकी गेले. त्याला सद्गती लाभली. ही पवित्र कथा जो ऐकेल आणि सांगेल ते दोघे पापी असले तरी त्यांना प्रेत योनी प्राप्त होणार नाही. सातवा अध्याय संपन्न. याप्रमाणेच गरुड पुराणाचे पुढचे अध्याय ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ह्या गरुड पुराणामध्ये संपूर्ण आपल्या आयुष्यामध्ये आपण जे पाप पुण्य करत असतो त्या पापपुण्याचा हिशोब मृत्यूनंतर कसा होतो आणि काय काय आपल्याला यातना भोगाव्या लागतात आणि कशा पद्धतीने त्या पापातून यातनेतून मुक्त होण्यासाठी पूजा करायची असते हे सर्व या गरुड पुराणामध्ये सांगितले आहे. आत्तापर्यंत गरुड पुराणाचे 7 अध्याय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर तुम्ही ते नक्की ऐका आणि पुढच्या अध्यायांसाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढचे अध्याय पण ऐकता येतील आणि मी लवकरच तुमच्यासोबत पुढचे अध्याय पण शेअर करेलच. आणि त्यामध्ये आपल्याला मृत्यूनंतरचा संपूर्ण जीवनक्रमाची माहिती मिळणार आहे. आणि हे आपल्याला पुढे येणारा जो आपला भाद्रपद महिना जो आहे, पितृपक्ष ज्याला म्हणतात, त्या पितृपक्षात आपल्याला खूप उपयुक्त ठरणार आहे. म्हणजे पूजा कशा प्रकारे करावी, पिंडदान जर करायचे असेल तुम्हाला तर याच्यातल्या बारीक बारीक गोष्टी लक्षात घेऊन आपल्या पूर्वजांना मुक्ती कशी मिळेल या गोष्टी आपण करू शकतो आणि आपल्यालाही त्यापासून काही त्रास होणार नाही. या गोष्टी पण आपल्याला टाळता येऊ शकतात. तर तुम्ही हे जे गरुड पुराणाचे अध्याय आहेत ते नक्कीच मन लावून ऐका आणि पुढच्या अध्यायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.